नमस्कार. आता रमाने माहीला अटी घातलेल्या असतात आणि त्या अटी माहीने मान्य केलेल्या असतात. आता माही ही एकटीच विचार करत असते, मी सगळं हे बरोबर करते ना? तर आता रमा ही शेवटी मुकादमांच्या घरी आलेली आहे आणि ती आऊटहाऊसमध्ये जाऊन राहते आणि आऊटहाऊसमध्ये जाऊन ती माहीला फोन करते आणि म्हणते, मी इथे आलेली आहे, माझ्यासाठी हे हे सगळं घेऊन ये. आता बाळ हवंय म्हटल्यावर माही ही सगळं रमाचं ऐकते आणि तसं घेऊन जात असते. आता झोपायची वेळ होते, रात्र होते, अक्षय बेडरूममध्ये असतो आणि माही तिथे येते. माही अक्षयच्या बाजूला झोपलेली असते आणि तेवढ्यात रमाचा फोन येतो. आता माही घाबरते. अक्षय म्हणतो, कोणाचा फोन आहे? तेव्हा माही म्हणते, माझ्या मैत्रिणीचा फोन आहे, मी आलीच हा. आणि ती फोन घेऊन बाहेर येते आणि विचारते, आता काय झालं, आता एवढ्या रात्री का फोन केला आहेस? तेव्हा रमा म्हणते, इथे ये जरा माझ्याशी गप्पा मारायला, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. या माही म्हणते, आता आता नाही येऊ शकत. तेव्हा रमा म्हणते, यावं लागेल, नाहीतर मी काय करेन माहीत आहे. आता माही घाबरते आणि माही म्हणते, ठीक आहे, येते येते. आणि माही ही मागे पुढे बघते आणि हळूच घराच्या बाहेर पडते. अक्षय उठतो आणि म्हणतो की फोनवर बोलायला गेली, एवढा वेळ झाला, अजून आली कशी नाही? अक्षयसुद्धा तिच्या मागोमाग येतो आणि तो बघत असतो. तो म्हणतो, ही कुठे चालली, ही आउट हाऊसमध्ये का चालली आहे रमा? आणि तो तिच्या मागून हळूहळू लपून छपून येत असतो. तिला रमाला माहीला माहीत नसतं की आपल्या मागून अक्षय येतोय. आता माही ही आउट हाऊसमध्ये जाते आणि दार लावून घेते आणि रमाला विचारते, काय गं, ही वेळ झाली का मला बोलवायची, कळत नाही का? अगं अक्षयच्या समोर तू फोन केलास, आम्ही झोपलो होतो ना. तेव्हा रमा म्हणते, माझी झोप उडवून तू झोपा काढतेस, मी तुला अशी सहजासहजी झोपू देणार नाही, असं रमा मनात म्हणते. आता अक्षय म्हणतो, ही आउट हाऊसमध्ये का गेली? आणि अक्षय हळूच मागून दरवाजा उघडतो आणि बघतो तर काय, खरी रमा आणि खोटी रमा दोघीही समोर असतात. आता अक्षय दरवाजा उघडतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. दोघीही बोलतात, अक्षय. आता अक्षय गोंधळात पडतो की यातली माझी खरी रमा कोणती. आता दोघीही पुढे येतात आणि अक्षय म्हणतो, काय चाललंय हे? रमा माहीला बोलतो तो, रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, खरी रमा बोलते, अक्षय मी इथे आहे. आणि तो दोघींकडेही बघत राहतो, त्याला काहीच समजत नसतं, तो हादरून जातो. आता तो म्हणतो, नक्की माझी रमा कोण आहे? तेव्हा खरी रमा म्हणते, अक्षय मी तुमची रमा आहे. माही म्हणते, नाही नाही अक्षय, ही खोटं बोलते, मी तुमची खरी रमा आहे. अक्षय म्हणतो, एक मिनिट, यातली कोणतरी माझी रमा असणार आणि एक माही असणार. जी माही आहे ती इथे काय करते? आणि रमा तू इथे का आलीस आउट हाऊसमध्ये? आणि आउट हाऊसमध्ये ही माही काय करत होती? आता अक्षयला काही कळत नाही, नक्की रमा कोण आणि माही कोण, त्याचा पूर्णपणे गोंधळ उड-, उडून जातो. रमा मनात म्हणते, माही मला असंच तुला त्रास द्यायचा आहे, तो तिथे साईच्या घरी राहून मला देता येत आला नसता, म्हणूनच मी इथे आली आहे. आता मी तुला कसा त्रास देते आणि परत मी माझ्या घराला आणि अक्षयला कसं मिळवते ते बघ. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.